करून आम्ही त्याचं मन आनंदी होईल यासाठी आम्ही काळजी घेणं गरजेचं आहे. त्याला वेगवेगळ्या प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून देणं गरजेचं आहे. लेकरू वेळेवर जेवण करते का याचा विचार करा. आम्ही जेवढं अभ्यासाचं अस्थिवाईकपणे बारकाईने विचारतो तेवढं जेवणाचं विचारायला विसरतो बरं का. सकाळी उठलं की ते ट्युशनला पळते, पुन्हा शाळेत जाते, पुन्हा शाळेतून आलं की घरी आलं की ट्युशनला जाते, आणि ट्युशनला आलं की मम्मीचं पप्पाचं ट्युशन लगेच चालू तयार असतं. बघा त्याच्यावरती आम्ही किती म्हणजे त्याला किती असं ते बर्डन आणतोय. म्हणून कुठंतरी त्या लेकराच्या बालमनाचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. त्यानं वेळेवरती जेवण करतोय का, वेळेवरती संडासला जातोय का, त्याचं पोट साफ होतंय का, याचा आम्ही विचार करणं गरजेचं आहे. बऱ्याच महिला म्हणतात आमचं लेकरू जेवणच करत नाही. जेवण का करत नाही याचा आम्ही कधी विचार केलाय का? तर लेकरांच्या आरोग्याची काळजी घेणं गरजेचं आहे. लेकरं सकाळी लवकर उठावे असं आपणाला वाटत असेल तर पालक म्हणून मी स्वतः लेकराच्या अगोदर उठणं गरजेचं आहे. बघा, लेकरं तेव्हाच अभ्यास करतात. कोणाकोणाचे लेकरं स्वतःहून अभ्यास करतात सांगा बरं मला? स्वतःहून तुमचे करतात. बाकीच्या पालकांची लेकरं स्वतःहून अभ्यास करत नाही. करतात, करतात, चांगली गोष्ट आहे. बघा, म्हणजे पालक जागरूक आहे. जर तुम्हाला आपल्या लेकरांनी स्वतः होऊन अभ्यास करावं असं तुम्हाला वाटत असेल तर एक फॉर्म्युला तुम्ही यूज करा, वापरात आणा. तुम्ही पालक म्हणून घरी वेळेवर या, पालक म्हणून वेळेवरती झोपा, आणि पालक म्हणून लेकरांच्या अगोदर किमान 15 मिनिट अगोदर पालक म्हणून तुम्ही लवकर उठा आणि लेकरांच्या सोबत तुम्ही स्वतः काहीतरी वाचन करण्यासाठी बसा. खुर्ची टेबल टाकून बसा, सतरंजी अंथरून बसा, त्या लेकरांच्या सोबत बसा तुम्ही फक्त. तुम्ही हे एक ह्याचा वापर करून बघा एकदा. सकाळी जर तुम्ही लेकरांच्या सोबत बसायला लागलो, तुम्ही पेपर वाचा, गोष्टीची पुस्तकं वाचा, काहीही वाचन करा, फक्त लेकरांच्या सोबत तुम्ही बसा. तुम्ही 8 दिवस जर या पद्धतीनं चालायला लागला तर 9व्या दिवशी लेकरू तुमच्या अगोदर उठते, तुमच्या अगोदर उठते लेकरू 9व्या दिवशी. तर त्यासाठी पालक म्हणून आम्ही लवकर उठणं गरजेचं आहे. आम्ही अंथरुणात राहतोय, पप्या उठलास का नाही रे, उठ लवकर अभ्यासाला बस, होमवर्क कंप्लीट कर. आम्ही काय करतो, झोपतो. आम्ही झोपून जर लेकराला सांगायला लागलो तर ते त्या लेकराच्या बालमनावरती त्याचा कसा म्हणजे सकारात्मक परिणाम होईल मला सांगा तुम्ही. म्हणून लेकरांनी अभ्यास करावा असं वाटत असेल तर आम्ही स्वतः अभ्यासाला बसणं, काहीतरी वाचन करत बसणं गरजेचं आहे. आपल्या लेकरांच्या प्रगतीसाठी काही गोष्टी आपण टाळायच्या आहेत. कोणत्या गोष्टी करायच्या नाहीत मी हे तुम्हाला सांगतो, ऐका. काय करायचं नाही? लेकरांचा फाजील लाड करू नका. मी काय म्हणतोय बघा, फाजील लाड नको. मर्यादेपेक्षा लाड आमचा जास्त झालाय. हा, फाजील लाड करू नका. पुढचा मुद्दा, इतरांच्या लेकरासोबत तुलना करू नका. इतरांच्या लेकरासोबत तुलना करू नका. तुलना जर करायचीच असेल तर 100% तुलना करा. पुढचा मुद्दा सांगेन, लेकरांच्या समोर भांडणं करू नका. लेकरांना शाळेत पाठवून देऊन चालले, नाही केलेले चांगले होतातच ना, पण हा होतातच, भांडणं होतातच, कुटुंब म्हणल्यानंतर भांडणं होतात. हा पुढचा मुद्दा, लेकरांच्या यशामुळे हुरळून जाऊ नका आणि अपयशाने खचू नका. आपल्या लेकरानं खूप चांगले मार्क घेतलंय म्हणून हुरळून जाऊ नका पालक म्हणून, आणि खूप कमी मार्क घेतले म्हणून त्या अपयशानं खचू नका. आपण जर खचायला लागलो तर लेकरांचं खच्चीकरण होतं. 40% जरी मार्क घेतले तरी सुद्धा त्याला प्रेरणा द्या, तू पुढे पाऊल कसा टाकेल याच्यासाठी प्रयत्न करा. आम्ही लेकरांना 92% मार्क घेतल्यावर नाराज होतो, आणि ते जर आम्ही आमच्या 10वीच्या टक्केवारीची तुलना केली तर स्वतःच्या आपल्या, आता आपल्या लेकरांना 92% मार्क घेतले, खरं सांगतो हो, माईच्या आणि बापाच्या लेकरा त्या दोघाच्या टक्केवारीची बेरीज बी 92% होईना होते का बघा. मग माईच्या आणि बापाच्या टक्केवारीची बेरीज 92 होत नाही, आपल्या लेकरांना 92% घेतलंय तरीही आपण त्याच्यावरती रागवायला लागलोय, त्याच्यावरती चिडायला लागलोय. तर लेकरांना प्रेरणा देणं गरजेचं आहे, प्रेरणा देणं गरजेचं आहे, त्याला मोटिवेट करणं गरजेचं आहे. त्यामधून तो पुढं पाऊल कसा टाकेल हे आपण लक्षात घेणं गरजेचं आहे. लेकरांना सगळं आयतं देऊ नका. सगळ्या गोष्टी जर मागितल्या बरोबर मिळत असतील, पाहिजे त्यापेक्षा जर आम्ही पुढे पाऊल टाकून त्या लेकराला देत असेल तर त्या गोष्टीचं लेकरांना महत्व राहत नाही.
लेकरांना जाणीव करून द्या. आम्ही एका ड्रेसवर शाळा शिकलोय. ज्या वेळेस आम्ही शिक्षण घेत होतो त्यावेळेस सातवीच्या वर्गात गेल्यावर आम्हाला पहिला पॅन्ट मिळाला, सातवीच्या वर्गात. आज आमचं बालवाडीतलं लेकरू पॅन्ट घालून जातं. किती पॅन्ट ही त्याचं गणित नाही. बिना चप्पलचं फिरायचं आम्ही, बिना चप्पलचं, पायात चप्पल बूट काही राहायचं नाही. म्हणजे लेकरांना जर सगळ्या गोष्टी आयत्या मिळायला लागल्या, मागण्याच्या अगोदर जर आम्ही सगळ्या गोष्टी पुरवायला लागलो तर त्या गोष्टीची जाणीव लेकरांना राहत नाही. त्यामुळं लेकरांना किमान त्याची उणीव भासली पाहिजे, त्या गोष्टीचं महत्व लेकरांना कळावं. असं म्हटलं जातं, सहारा आदमी को कमजोर बनाता है. मी काय म्हणतोय बघा.